Restaurant Verma palace, Yeola Kopargaon रोडचं आकर्षण. Restaurant Verma palace, luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, AC rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षापेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace.
आदरणीय नामदार मंत्री महोदय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या आदेशाने व समीर भाऊ, पंकज भाऊ, दिलीपांना लोखंडे साहेब यांच्या सूचनेनुसार येवले शहरामध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आलेलं आहे. त्या अभियानामध्ये सर्व 13 प्रभागातील 26 नगरसेवकांनी सहभाग घेऊन येवले शहराची स्वच्छता करण्यात हातभार लावावा ही विनंती.
भुजबळ साहेब व समीर भाऊ, पंकज भाऊ तसेच दिलीप अण्णा व लोखंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली येवला शहरात जिथं जिथं स्वच्छता मोहीम चालू आहे तिथं येवला शहरातले सर्व नगरसेवक हे तिथं उपस्थित राहतील. तसेच सगळ्या व्यापारी वर्गांनी सर्वांनी तसेच मदत करून व डस्टबिन जिथं जिथं ज्या काही कचरा बाहेर फेकला जातो तर तो डस्टबिनमध्ये टाकून घंटागाडीला बोलून ती जी घंटागाडी नगरपालिकेची येणार आहे त्या डस्टबिनमध्ये टाकून तरच या कचरा येवला शहराचा कचरामुक्त येवला शहर होईल, हीच आमची विनंती राहील.
नवनिर्वाचित नगराध्यक्ष राजूभाऊ लोणारी यांनी नगर परिषदेचा पदभार स्वीकारला आणि त्या दिवशीपासूनच त्यांनी येवला शहर स्वच्छ आणि सुंदर बनवण्यासाठी स्वच्छता मोहीम राबवण्याचा निर्धार केला आणि त्या अनुषंगाने त्या दिवशीपासून येवले शहरामध्ये येवला शहर स्वच्छ, सुंदर व आरोग्यदायी करावं अशी त्यांची मानसिकता होती, इच्छा होती. त्या दृष्टीने त्यांनी त्या दिवशीपासून स्वच्छता अभियान सुरू केलेलं आहे आणि या स्वच्छता अभियानाअंतर्गत संपूर्ण 13 प्रभाग यामध्ये ही स्वच्छता केली जाणार आहे. एक कुठलाही प्रभाग यामध्ये सोडला जाणार नाही. आणि समीर भाऊंनी आपल्या भाषणातही सांगितलं की ज्या ठिकाणी आपल्या विचाराचे नगरसेवक नसतील तरी पण नगराध्यक्ष हा आपल्या विचाराचा आणि नगराध्यक्षांना संपूर्ण शहराने त्या ठिकाणी मदत केलेली आहे. त्यामुळे संपूर्ण शहराचा विकास आणि संपूर्ण शहराची स्वच्छता, संपूर्ण शहराचा अडचणी दूर करण्याचा काम हे नगराध्यक्षांचं असणार आहे आणि संपूर्ण 13 प्रभाग त्यांना सारखेच असणार आहेत. त्यामुळे संपूर्ण 13 प्रभागामध्ये ही स्वच्छता मोहीम राबवली जाणार आहे आणि यामध्ये नुसतंच पालिका कर्मचारी किंवा शासन यांची जबाबदारी नसून ही सामान्य नागरिक आणि सेवाभावी संस्था यांची सुद्धा जबाबदारी आहे. तर त्यांनी सुद्धा या अभियानामध्ये सहभागी होऊन नगर परिषदेला सहकार्य करावं. त्याचप्रमाणे याच्यामध्ये नागरिकांनी सुद्धा सहभागी होऊन नागरिकांनी स्वतःहून काही सार्वजनिक ठिकाणी कचरा न टाकता किंवा इतरत्र कचरा न करता आणि ओला सुका कचरा वेगळा करून तो घंटागाड्यांमध्ये द्यावा अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. आणि त्याचप्रमाणे नगराध्यक्षांना पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून अशाच प्रकारे येवले शहराची सेवा घडत राहो. धन्यवाद.
आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.